एक खूप सुंदर चर्चा झालेली आहे आणि आपल्याला अनेक लोकांनी खूप उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे. ब्रँडिंगच्या बाबतीत जे इथे सांगितलं गेलेलं आहे की आपल्याकडे ब्रँड शोधण्याची पण गरज नाही, आपल्याकडे तो ब्रँड आहे, फक्त आपल्याला त्या ब्रँडचा वापर करायचा आहे आणि फिरत राहायचं आहे, कारण दोन हजार चोवीस हे इलेक्शनचा काळ आहे. आता आपल्याकडे जे शासन आहे, केंद्र शासन असो किंवा राज्य शासन असो, त्यांच्याबद्दल अनेक मुद्दे आपल्याकडे आहे, पण आपण ते बोलत नाहीये. जर आपण ते बोलायला सुरू केलं तर खरोखर प्रभावी आपण होऊ शकतो, असं पण आपल्याला आशिष जाधव यांनी सांगितलेलं आहे. रंगाडलेपण एक आजार आहे, कलर ब्लाइंडनेस ज्याला म्हणतो. जर तो कलर ब्लाइंडनेस माणसाला झाली तर काय होते? कलर ब्लाइंडनेसमुळे माणसाला एकच किंवा दोनच रंग दिसतात, बाकीचे रंग दिसतच नाहीये. आणि हा आजार जर सरकारला झाला तर काय होते? सरकारला जर एकच किंवा दोनच रंग दिसू लागले तर समाजामध्ये न्याय कुठे राहणार आहे? आता सामाजिक न्यायाच्या बाबतीत बोलत होता माझ्यापेक्षा माझ्या मागचे जे वक्ता होते ते, जस्टिस जिथे नसेल तर तो समाजच कसं राहणार आहे? आणि आपल्याला आज दिसते की आपल्या समाजामध्ये कुठे ना कुठे न्यायाची कमी कमतरता आहे. आपल्याला सर्वांना, प्रत्येक कुटुंबाला वाटते की माझ्या घरामध्ये काहीतरी कमतरता आहे, माझ्या घरामध्ये काहीतरी हवा, कारण महागाई झालेली आहे, एज्युकेशनमध्ये आपल्या मुलांना संधी नाही आहे, आरोग्याची व्यवस्था बरोबर नाही आहे, आपल्याला खूप मोठा पैसा खर्च करावा लागतो त्याच्यासाठी. आणि आपल्याला आज सर्वात मोठा जे प्रश्न आहे ते आपल्याकडे बेरोजगारीचा प्रश्न आहे. अनेक प्रश्न समोर आहे, पण शासन जे आहे ते असं आपल्याला एक भ्रमात त्यांनी संभ्रम निर्माण करून ठेवलेला आहे, परसेप्शन करून ठेवलेलं आहे की सगळं जे काय आहे ते खूप उत्कृष्ट चाललेलं आहे आणि त्याच्यात आपण फसू नये, कारण हे स्वप्नांचे रंग आहे, त्याच्यात वास्तविकतेचा काय संबंध त्याच्याशी नाही आहे.
असं सांगण्यात येते, सौ खुलूस बातों में, खुलूस म्हणजे आत्मीयता, सौ खुलूस बातों में, सौ करम ख्यालों में, सौ खुलूस बातों में, सौ करम ख्यालों में, बस जरा वफा कम है सत्ता के दलालों में. इन सत्ता के दलालों में वफा की कमी है. आपको सपने बहुत से दिखाएंगे, आप पे बहुत करम करेंगे, आप पर बहुत खुलूस जताएंगे, आत्मीयता जताएंगे, लेकिन अगर वफा कम है वहां न्याय नहीं हो सकता है. और इसीलिए अघोषित आणीबाणी की बात हुई, सबसे पहली वफा हमारी होनी चाहिए हमारे अपने संविधान के साथ, हमारे अपने लोकतंत्र के साथ. वो ही अगर वफा नहीं है, यहां पर अगर अघोषित आणीबाणी है जो हम और आप सब मानते हैं, तो फिर अगर हम चुप रहेंगे तो इसकी सजा हमें बहुत बहुत सालों तक भुगतना पड़ेगी. और इसीलिए आज चुप रहने का समय नहीं है. आशिष जाधव यांनी परसेप्शन्सचा उल्लेख केला इथे, आणि सरकारकडून असेच परसेप्शन्स पेरले जातात. स्ट्रॅटेजी आहे त्यांची. परसेप्शन्स म्हणजे चांगला दाखवला, सगळं शायनिंग दाखवला, आधी पण शायनिंग इंडिया, ब्राईट इंडिया काय काय होता, त्याचप्रमाणे आज पण खूप शायनिंग आहे सगळं असं दाखवतात. आपल्याला ते परसेप्शन्स ब्रेक करायचे आहे. थोडाफार इतिहासात पण जाता येईल आपल्याला, कारण आपला जे ब्रँड आहे, आपले जे नेता आहे, आपले जे पवार साहेब आहे, त्यांनी अनेक असे निर्णय घेतलेले आहेत त्यांच्या काळात जे हे सिद्ध केलेलं आहे की त्यांच्यामध्ये धैर्य आहे, करेज आहे, बहादुरी आहे. आणि बहादुरी कशासाठी लागते? समाजाच्या माइंडसेटच्या प्रवाहाच्या विरुद्ध जाण्यामध्ये. इलेक्शनसाठी, सत्तेसाठी फक्त दलाली करणारे त्यांना हे धैर्य कधीही असू शकत नाहीये. एक निर्णय पवार साहेबांचा होता, ते मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा. किती विरोध झाला, सगळ्यांनी साहेबांना ॲडवाइस दिली की तुमची सत्ता राहणार नाहीये. ते म्हणाले सत्ताचा मला काय घेणं देणं नाहीये, मी हा हा निर्णय घेणार म्हणजे घेणार. आणि साहेबांनी तो निर्णय घेतला. हे धैर्याचा सबूत आहे. This is evidence of courage. महिला पॉलिसी, महिला पॉलिसीसाठी अनेक लोक इथे बसलेले आहेत ज्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. मुख्यमंत्री जेव्हा पवार साहेब झाले तेव्हा त्यांनी पहिला जे निर्णय घेतला ते महिला बाल कल्याण विभाग जे आहे सेपरेट केला. त्यांनी एक स्वतंत्र विभाग निर्माण केला त्याच्यात आणि महिला धोरण आणण्याचा निर्णय घेतला. अनेक लोकांशी चर्चा केली, अनेक स्टेक होल्डर्स, अनेक वेगवेगळ्या ऑफिसर, महिला, शेतकरी महिला, वेगवेगळे जे महिलांचे घटक आहेत त्यांच्याशी चर्चा केली. मुख्यमंत्री स्वतः तासन तास बसायचे आणि त्यांच्या सगळं ऐकायचे. जेव्हा कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव आला, कारण समाजाच्या माइंडसेटच्या विरुद्ध हा डिसिजन होता. समाजाला महिलांना बरोबरीचे अधिकार देण्याची मानसिकता नव्हती, अजून नाही. पण त्यावेळी साहेबांनी तो कॅबिनेटचा प्रस्ताव चुपचाप वापस केला की याच्यात हा हा सुधार करून आणा. त्याच्यानंतर परत तो प्रस्ताव आला, परत असाच झाला, अनेक वेळी तो प्रस्ताव आला, पण साहेबांनी पेशंटली, त्यांना तो करायचाच होता आणि पेशंटली त्यांनी तो होऊ दिला. आणि नंतर शेवटी नाईन्टीन नाईन्टी फोरमध्ये तो महिला धोरण हे मंजूर झाला आणि एक खूप मोठा ऐतिहासिक निर्णय झाला. आपण हा निर्णय कसा विसरू शकतो? किती मोठा धैर्य लागला त्याच्यासाठी. ज्या निर्णयासाठी हिंदू कोड बिल आणलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तो हिंदू कोड बिल काय होता? तो जे महिला धोरणामध्ये जे काय उल्लेख आहेत त्याच्यातला खूप मोठा भाग ते हिंदू कोड बिलमध्ये होता. त्यावेळी मंजूर झाला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यावा लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यावा लागला, कारण समाजाचा प्रवाह तसा होता. पण आमच्या पवार साहेबांनी तो निर्णय घेतला. आज पार्लमेंटमध्ये एक स्पेशल सेशन घेण्यात आला. खूप गाजावाजा होता त्या सेशनच्या. आम्ही पण विचार करायचो की काय असेल या सेशनमध्ये, एवढा गाजावाजा कशाचा. दोन गोष्टी झाल्यात. एक, आम्ही नवीन बिल्डिंगमध्ये गेलो, ज्याचा खूप ड्रामा झाला, मोठा ड्रामा, मोठा परसेप्शन क्रिएट करण्यात आला. आणि दुसरा, महिलाच्या आरक्षणाचा विधेयक पास झाला.
जे निर्णय पवार साहेबांनी घेतला होता इथे आरक्षण देण्याचा नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये महिलांना, ते आरक्षण जे पन्नास जे त्यावेळी तेहतीस टक्के आरक्षण दिलं होतं महिलांना स्थानिक स्वराज संस्थांमध्ये, तो एक धैर्यशील असा निर्णय होता. त्यावेळी राजीव गांधी हे पंतप्रधान होते, त्यांनी कॉन्स्टिट्यूशन अमेंड करून सेव्हन्टी एट अमेंडमेंट करून महिलांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. पहिला निर्णय पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये घेतला आणि नंतर तो पन्नास टक्के पण केला. आज जे बिल मंजूर झाला, या बिलाचा ढोंगीपणा कसा आहे, या बिलाच्या धैर्य ते महिलांना आरक्षण देण्याच्या कसं सरकारला नाही आहे. ते छप्पन इंचच्या जे सीना आहे त्यांना ते धैर्य आला नाही, कारण त्यांनी तो पोस्ट पेड चेक सारखा तो विधेयक मंजूर केला. कधी होणार आरक्षण लागू? आरक्षण लागू होणार आधी डिलिमिटेशन होईल, आधी सेन्सस होईल, जनगणना होईल, त्याच्यानंतर डिलिमिटेशन होईल, त्याच्यानंतर लागू होईल. म्हणजे दोन हजार एकोणतीस मध्ये होते की दोन हजार चौतीस मध्ये होते की नाही होते, कोणाला काय ठाऊक नाही. हे ढोंगीपणा आहे, हिपॉक्रेसी आहे. कारण याच्यासाठी बहादुरी लागते असा निर्णय घेण्यासाठी, आणि ती बहादुरी आमच्या नेतेमध्ये आहे. पवार साहेबांनी, आम्ही सर्व संसदेमध्ये काम करतो, दोन अधिक बिल्स पास झाले यावेळी. काय केलं सरकारने? दोन लोक घुसले संसदेमध्ये, सेक्युरिटीचा लॅप्स झाला. काय छोटी गोष्ट नाहीये हा, ही काय छोटी गोष्ट नाहीये की दोन लोक संसदेमध्ये घुसतात. ती नवीन इमारत ज्याचा इतका बोलबाला होत होता, त्या नवीन इमारतीमध्ये गॅलरीज इतके लहान छोटे आहे की त्याच्यातून दोन लोक खाली जंप केले त्यांनी, आणि त्यांनी तो पिवळा स्मोक ते पार्लमेंट बिल्डिंगमध्ये पसरवला. आता मला सांगा, हे सेक्युरिटी लॅप्सच्या बाबतीत संसदेमध्ये प्रश्न करण्याचा अधिकार नाहीये? पार्लमेंट मेंबर्सनी सरकारला विचारायला विचारायला नको की असं कसं झालं? हे काहीही होऊ शकत होता. तुम्ही इतका ढंडोरा पिटत आहे या नवीन इमारतीचा, याच्यात दोन लोक कसे घुसले, कशासाठी घुसले? ते बीजेपीचा एक खासदार होता, त्याच्या पत्रावरून त्यांना पास मिळाला.
याच्या बाबतीत काहीच नाही. आणि जेव्हा मेंबर्स तिकडे उठून बोलू लागले की चर्चा घ्या याच्यावर, प्रधानमंत्री किंवा गृहमंत्र्यांना बोलवा, त्यांना इथे स्टेटमेंट देऊ द्या, त्यांनी मान्य केलं नाही. जे मेंबर उठून सांगू लागले जोरात की चर्चा पाहिजे आम्हाला, त्यांना सस्पेंड करून टाकलं. एकशे बेचाळीस लोकांना, बेचाळीस मेंबर्सला सस्पेंड केलं. वंदनाताई तर तिकडे तिकडे समोर उभे होते फक्त, कुठे वेलमध्ये गेले नाही, काय नाही केलं, त्यांना पण सस्पेंड केलं. सुप्रियाताईंना सस्पेंड केलं, अमोल केले कोल्हेला सस्पेंड केलं. हे काय प्रकार आहे? सस्पेंड केला, दुसऱ्या दिवशी आम्ही पण गेलो, आम्हाला पण सस्पेंड करा, आता कशाला ठेवतात आम्हाला पण, सगळ्यांनाच करून टाका, तुम्हाला विरोधक नकोच आहे. पण आम्हाला नाही केलं त्यांनी. त्यांना थोडेफार विरोधक पाहिजे होते, कारण त्यांना दोन महत्वाचे बिल्स पास करायचे होते, ज्याच्यासाठी आज ते ट्रक ड्रायव्हर्सच्या त्यांनी उपोषण कॉल केलेला आहे. ते क्रिमिनल कोड बिल इतका महत्वाचा बिल ज्याच्यावर चर्चा होणं खूप गरजेचं होता, त्याच्यामध्ये विरोधकांच्या जे मत आहे ते येणं खूप गरजेचं होतं, त्यांच्याशिवाय पास करून टाकलं. इलेक्शन कमिशनर नियुक्त करण्याचा बिल, इलेक्शन कमिशनर हे कोण नियुक्त करत होते आधी? त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस एक मेंबर होते. आता त्यांना काढलं, आता मेंबर्स कोण? Prime minister, leader of opposition आणि एक कॅबिनेट मिनिस्टर. आता तुम्ही सांगा, इलेक्शन कमिशनर नियुक्त करायला कोणाची बाजू ऐकण्यात येणार आहे? ते दोन, आपले लीडर ऑफ ऑपोजिशन एक. स्पष्ट आहे की सरकारला जे पाहिजे तसं इलेक्शन कमिशनर त्यांना मिळेल आणि तो इलेक्शन कमिशनर ते कसं म्हणजे फेअर अँड जस्ट राहील आणि इलेक्शन्स कसे जस्ट होईल, कसे फेअर होईल, हा प्रश्न आहे. आणि जिथे इलेक्शन्स फेअर होऊ शकत नाहीये तिथे मग लोकतंत्र कुठे आहे? हीच आहे अघोषित आणीबाणी. कारण तुम्ही विर सगळ्या ऑपोजिशनला बाहेर काढून स्वतः ढोंग करून चर्चेचा तुम्ही हे बिल्स पास करून घेता आणि या देशामध्ये जे डेमोक्रेसी आहे त्याला संपवतं, हेच सगळ्या मोठं सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ते दोन लोक कोण होते, कशासाठी आले होते संसदेमध्ये?
ते बेरोजगार होते. त्यांनी सांगितलं की आम्हाला रोजगार नाही म्हणून आम्ही आलो. किती भयानक गोष्ट आहे की रोजगारसाठी संसदेमध्ये आपला तरुण आता येत आहे. हे काय दाखवता? संसदेपर्यंत पोहोचला बेरोजगार म्हणजे आज प्रत्येक हृदयामध्ये हे एक्सप्लोजन होण्यासाठी हा सगळा बॉम्ब बनलेला आहे. प्रत्येक हृदय, जिसको उर्दू में फोड़ा बोलते हैं, फोड़ा फोड़ा आ जाता ना, वो फोड़ा जब पक जाता है तो फूट जाता है. वो फोड़ा फूटने का समय आ गया है इस देश में. जैसे फ्रेंच रेवोल्यूशन हुआ था फ्रांस में, गरीब और अमीर की दरी जब इतनी बढ़ गई थी कि अमीर ज्यादा अमीर होते जा रहा था और गरीब ज्यादा गरीब हो रहा था, तो फ्रांस में रेवोल्यूशन हुआ था और वहां के हुक्मदारों को उन्होंने हटा दिया था. जैसे रशियन रेवोल्यूशन हुआ था, जैसे श्रीलंका में रेवोल्यूशन हुआ था, मुझे लगता है आज वो समय हर एक के हृदय में फूटने के लिए तैयार है. उस चीज को हम और आपको लोगों को समझाना होगा कि ये जो सपने दिखाए जा रहे हैं, इसमें बहने के बजाय अपने अंदर जो आपकी आग भड़क रही है उसकी तरफ देखो, क्योंकि उसको आप देखेंगे तो ये सत्ता आपको पलटाने के लिए मन होगा. और ये काम आपका और हमारा है. अगर आप और हम मिलके हर जगह जाकर ये काम करेंगे तो पवार साहब जैसा नेता जिसकी आज इस देश को जरूरत है, उस जरूरत को हम पूरी करेंगे. इतना ही कहती हूं और अपनी जगह लेती हूं. धन्यवाद.